महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या परीक्षेसाठी भीमा नदीखोरे हा एक खूप महत्त्वाचा विषय आहे. आज आपण काही लेक्चर नोट्स, शासकीय अहवाल आणि भौगोलिक लेखांच्या आधारे भीमा नदीच्या उगमापासून ते संगमापर्यंतच्या प्रवासाचा एक सविस्तर आढावा घेऊया. चला तर मग थेट सुरुवात करूया. पण सुरुवात करण्याआधी एक आश्चर्यकारक गोष्ट सांगतो. भीमा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. पण गंमत म्हणजे महाराष्ट्रात भीमा नदीच्या खोऱ्याचं क्षेत्रफळ खुद्द कृष्णा नदीच्या खोऱ्यापेक्षाही जास्त आहे.
हो, अगदी. आणि म्हणूनच गोदावरीनंतर महाराष्ट्रातील हे दुसऱ्या क्रमांकाचं मोठं नदीखोरं ठरतं. पण या खोऱ्याची ओळख फक्त भूगोलापुरती नाहीये, ती लोकांच्या जगण्याचा आणि श्रद्धेचा भाग आहे.
श्रद्धेचा भाग म्हणजे भीमाशंकर आणि पंढरपुरामुळे, बरोबर?
हो, कारण या नदीचा उगम होतो 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेल्या भीमाशंकर येथे आणि तिच्याच काठावर वसलेलं आहे पंढरपूर. त्यामुळे भूगोल, पर्यावरण आणि संस्कृती यांचा एक जिवंत संगम या खोऱ्यात आपल्याला दिसतो.
चला मग या प्रवासाला सुरुवात करूया. MPSCच्या दृष्टीने पहिलाच प्रश्न येतो, उगम कुठे होतो?
तर भीमा नदी पुणे जिल्ह्यातील सह्याद्रीच्या उंच कड्यांवर वसलेल्या भीमाशंकर येथे उगम पावते.
आणि तिथून तिचा प्रवास लगेच पठारावर सुरू होतो का?
नाही नाही, उगमानंतरचा तिचा सुरुवातीचा प्रवास खूपच रौद्र असतो. साधारणपणे 60-65 किलोमीटरपर्यंत ती अतिशय खडकाळ आणि अरुंद दरीतून वेगाने वाहते, कारण सह्याद्रीचा उतार खूप तीव्र आहे. पण एकदा का ती पठारावर आली की तिचा वेग शांत होतो, पात्र रुंदावतं.
आणि मग तिच्या काठावर सुपीक शेती आणि समृद्ध गावं दिसायला लागतात. इथे एक अत्यंत महत्त्वाचा भौगोलिक संदर्भ येतो, ज्यावर आयोग हमखास प्रश्न विचारतो.
दोन डोंगररांगांचा संदर्भ, बरोबर?
हो, भीमा नदीचं संपूर्ण खोरं दोन प्रमुख डोंगर रांगांच्या मध्ये वसलेलं आहे. उत्तरेला आहे हरिश्चंद्र बालाघाट डोंगर रांग.
आणि दक्षिणेला शंभू महादेव डोंगररांग.
आणि ही शंभू महादेव डोंगररांग तर खूपच महत्वाची आहे.
हो, ती एक नैसर्गिक भिंत आहे. ती भीमा आणि कृष्णा या दोन मोठ्या नद्यांच्या खोल्यांमध्ये जलविभाजकाचं म्हणजे पाणी विभागण्याचं काम करते.
आणि याच नदीला पंढरपूरजवळ चंद्रकोरीसारखा आकार मिळतो आणि तिथे ती चंद्रभागा म्हणून ओळखली जाते. ही नदी सांस्कृतिकदृष्ट्या इतकी महत्वाची आहे, पण तिचा आवाका नेमका किती मोठा आहे? म्हणजे तिची लांबी, क्षेत्रफळ?
खूप चांगला प्रश्न आहे. आकड्यांवरून आपल्याला या नदीची भव्यता लक्षात येते. भीमा नदीची उगमापासून संगमापर्यंतची एकूण लांबी आहे 861 किलोमीटर.
861 किलोमीटर. आणि त्यातला महाराष्ट्रातला प्रवास किती?
महाराष्ट्रातला प्रवास आहे 451 किलोमीटरचा.
म्हणजे जवळपास निम्मा प्रवास ती महाराष्ट्रातून करते.
आणि उरलेला प्रवास?
उरलेला प्रवास ती महाराष्ट्र, कर्नाटक आणि तेलंगणाच्या सीमांवरून करते.
हो, आणि शेवटी कर्नाटक तेलंगणा सीमेवर रायचूरजवळ कुरगुड्डी नावाच्या ठिकाणी कृष्णा नदीला जाऊन मिळते.
अच्छा. आणि एक रोचक गोष्ट म्हणजे जिथे भीमा कृष्णेला मिळते तिथे भीमेचा प्रवाह आणि पाण्याची आवक अनेकदा कृष्णेपेक्षा जास्त असते.
म्हणजे महाराष्ट्रातील पुणे, सोलापूर, अहमदनगर, सातारा, सांगली, बीड आणि धाराशिव या 7 जिल्ह्यांचा मोठा भाग तिच्या पाण्यावर अवलंबून आहे.
हो, एकूण खोऱ्याचं क्षेत्रफळ आहे सुमारे 70,614 चौरस किलोमीटर, ज्यापैकी सुमारे 46,184 चौकिलोमीटर एकट्या महाराष्ट्रात आहे.
म्हणजे टक्केवारीत बोलायचं झालं तर?
जवळपास 65 ते 70% खोरं हे महाराष्ट्रात आहे. या एका आकड्यावरूनच महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेसाठी ही नदी किती निर्णायक आहे हे स्पष्ट होतं.
आता या मुख्य प्रवाहात सामील होणाऱ्या तिच्या उपनद्यांबद्दल बोलूया. परीक्षेमध्ये जोड्या लावा किंवा उजव्या डाव्या तीरावरील नद्या ओळखा अशा प्रश्नांसाठी हा विभाग महत्त्वाचा ठरतो. चला तर मग सुरुवात करूया भीमेच्या डाव्या बाजूने, म्हणजे उत्तरेकडून येणाऱ्या तिच्या सहकाऱ्यांपासून. यात मला 3 मुख्य नद्या दिसतायत: घोड, सीना आणि वेळ. पहिली आहे घोड नदी. हिचा उगम होता सह्याद्रीत जुन्नर तालुक्यातल्या गावडेवाडी इथे आणि ती अहमदनगर जिल्ह्यात श्रीगोंदाजवळ सांगवी दुमाला येथे भीमेला मिळते. पण हा प्रवास म्हणजे सरळ नाहीये.
अजिबात नाही. खरं तर घोड नदीची सगळ्यात मोठी ओळख काय आहे माहितीये?
काय?
ती फक्त एक जलप्रवाह नाहीये, ती एक प्रशासकीय सीमा आहे.
अच्छा.
ही नदी पुणे आणि अहमदनगर या दोन जिल्ह्यांना नैसर्गिकरित्या वेगळं करते आणि हे खूप महत्वाचं आहे, कारण अशा नैसर्गिक सीमा या मानवनिर्मित सीमांपेक्षा जास्त प्रभावी ठरतात. आजही तुम्ही अनुभवाल की नदीच्या पलीकडचा प्रदेश नगरचा आणि अलीकडचा पुण्याचा, ही ओळख खूप घट्ट आहे.
पण मला यात एक गोष्ट आणखी रंजक वाटली. या उपनदीला स्वतःच्या उपनद्या आहेत, कुकळी आणि मीना. हे म्हणजे कसं?
हे नदी प्रणालीचं एक खूप सुंदर उदाहरण आहे. असं समजा की भीमा नदी हे एका मोठ्या झाडाचं मुख्य खोड आहे. तर घोड ही त्याची एक मोठी फांदी आहे आणि त्या फांदीला फुटलेल्या लहान फांद्या म्हणजे कुकडी आणि मीना.
ओके.
या लहान नद्या आपापल्या भागातून पाणी गोळा करून घोड नदीत आणतात आणि मग घोड नदी ते सगळं पाणी भीमेपर्यंत पोचवते.
वा, म्हणजे एक स्वयंपूर्ण छोटी प्रणालीच ही. पुढची नदी आहे सीना. हिचा उगम आहे अहमदनगरमधल्या हरिश्चंद्र डोंगर रांगेत. आता घोड नदी सह्याद्रीत उगम पावते आणि सीना हरिश्चंद्र रांगेत. या दोन वेगवेगळ्या उगमस्थानांमुळे त्यांच्या प्रवाहात काही फरक असेल का?
हो, नक्कीच. सह्याद्रीचा जो पश्चिम उतार आहे तो खूप तीव्र आहे आणि तिथे पाऊसही जास्त असतो. त्यामुळे तिथून उगम पावणाऱ्या नद्या सुरुवातीला खूप वेगवान असतात. तर हरिश्चंद्र डोंगररांग ही तुलनेने कमी उंचीची आणि कमी पावसाची आहे.
अच्छा.
त्यामुळे सीना नदीचा प्रवाह घोड नदी इतका उग्र नाहीये.
ती अहमदनगरच्या पठारी प्रदेशातून शांतपणे वाहत येते आणि सोलापूर जिल्ह्यात कोंडलजवळ भीमेत विलीन होते.
आणि तिलाही उपनदी आहे, भोगावती.
हो, तिला सोलापूर जिल्ह्यात भोगावती नावाची एक उपनदी येऊन मिळते. म्हणजे इथे आपल्याला ते झाडाचं मॉडेल दिसतं की नाही?
बरोबर.
आणि डाव्या किनाऱ्यावरची तिसरी नदी तुलनेने लहान आहे, ही वेळ नदी. ही तळेगावजवळ भीमेला मिळते. अनेकदा अशा लहान नद्यांकडे आपलं दुर्लक्ष होतं.
होतं, पण व्हायला नको. चला, आता प्रवाहाची दिशा बदलूया आणि भीमेच्या उजव्या किनाऱ्यावर म्हणजे दक्षिणेकडून येणाऱ्या नद्यांना भेटूया. यादीत भामा, इंद्रायणी, मुळामुठा, नीरा आणि माण या महत्त्वाच्या नद्या आहेत. सुरुवात भामा नदीपासून करूया. ही भीमाशंकरच्या दक्षिणेला उगम पावते आणि पिंपळगावजवळ भीमेला मिळते.
यात विशेष गोष्ट ही आहे की ती थेट भीमेच्या उगमस्थानाच्या जवळच उगम पावते.
हो, अगदी. जणू काही दोन जुळ्या बहिणी एकत्र प्रवासाला निघाल्यात.
अगदी तसंच. यातून आपल्याला त्या प्रदेशाची रचना समजते. भीमाशंकरचा जो पठारी भाग आहे, तिथे पडणारं पाणी अनेक लहान मोठ्या प्रवाहांमध्ये विभागलं जातं.
ओके.
त्यातला एक मुख्य प्रवाह भीमा म्हणून ओळखला जातो, तर दुसरा जवळूनच वाहणारा प्रवाह भामा म्हणून.
आता आपण ज्या नदीबद्दल बोलणार आहोत ती तिच्या पाण्यापेक्षा तिच्या काठावरच्या संस्कृतीमुळे जास्त ओळखली जाते.
हं.
इंद्रायणी. उगम तर लोणावळ्याजवळ कुरवांडी घाटात आहे, पण तिची खरी ओळख आहे देहू आणि आळंदीमुळे.
हं. अगदी बरोबर. इंद्रायणी फक्त भूगोल नाहीये, ती एक आध्यात्मिक प्रवाह आहे. संत तुकाराम महाराजांचे देहू आणि संत ज्ञानेश्वर माऊलींची आळंदी ही वारकरी संप्रदायाची दोन सर्वात पवित्र तीर्थक्षेत्र या नदीच्या काठावर आहेत.
हो.
दरवर्षी लाखो वारकरी याच नदीच्या काठावरून पंढरपूरची वाट चालतात.
म्हणजे ही महाराष्ट्राची ज्ञानगंगा आहे.
बरोबर. ती फक्त पाणी वाहत नाही, तर भक्ती आणि परंपरेचा प्रवाह वाहून नेते.
आणि तिचा संगम होतो तुळापूरला, जिथे इतिहास आणि भूगोल एकत्र येतात.
हो, तुळापूरला भीमा, भामा आणि इंद्रायणी यांचा संगम होतो असं मानलं जातं. पण या संगमाची खरी ओळख आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानामुळे.
हो, तिथेच.
याच ठिकाणी त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यामुळे हे ठिकाण भूगोल, अध्यात्म आणि मराठ्यांचा ज्वलंत इतिहास या तिन्हींचा त्रिवेणी संगम आहे.
खरंच अंगावर काटा येतो हे ऐकून. आता आपण एका आधुनिक त्रिवेणी संगमाकडे वळूया, पुणे शहराकडे, जिथे मुळा आणि मुठा एकत्र येतात. त्यांना पुण्याच्या जीवनरेखा म्हटलं जातं, पण आजकालची परिस्थिती वेगळी आहे.
हो, मी याला उत्तम उदाहरण या अर्थाने म्हणतीये की ते आपल्याला शिकायला खूप काही देतं. पुण्यात दापोडीजवळ ओळा आणि मुठा एकत्र येतात.
आणि तिथून पुढे मुळा मुठा या नावाने.
अगदी. आणि हा संयुक्त प्रवाह रांजणगाव सांडलस येथे भीमेला मिळतो. या नद्यांनीच पुण्याला वसवलं, वाढवलं, पण शहराच्या याच अनियंत्रित वाढीने आज या नद्यांचा जीव धोक्यात आणलाय.
म्हणजे अतिक्रमण आणि प्रदूषण.
हो, नदीचं पात्र अरुंद झालं आणि सर्वात भयानक म्हणजे प्रक्रिया न केलेलं सांडपाणी थेट नदीत सोडलं गेलं.
त्यामुळे एकेकाळची जीवनरेखा आज स्वतःच्या अस्तित्वासाठी लढतीये.
पुढची नदी आहे नीरा आणि तिच्याबद्दलची एक गोष्ट मला खूपच रंजक वाटली. ती सुद्धा घोड नदीप्रमाणेच दोन जिल्ह्यांमध्ये एक नैसर्गिक भिंत उभी करते, पुणे आणि सातारा.
हा योगायोग नाही, यामागे स्पष्ट भौगोलिक कारण आहे.
अच्छा.
दख्खनच्या पठारावर अनेक लहान मोठ्या डोंगररांगा आहेत, उंचवट्याचे प्रदेश आहेत. नद्या नेहमी उतार्याच्या दिशेने वाहतात, म्हणजे दोन उंचवट्यांच्या मधल्या भागातून.
बरोबर.
त्यामुळे अनेकदा नदीच्या दोन्ही काठांवर वेगवेगळे भौगोलिक प्रदेश तयार होतात, जे पुढे जाऊन प्रशासकीय सीमा बनतात. नीरा नदी भोरजवळ शिरगाव येथे उगम पावते आणि पुणे सातारा जिल्ह्यांची सीमा बनून वाहते आणि शेवटी नीरा नरसिंगपूर येथे भीमेला मिळते.
आणि नीरा नदीलाही तिच्या महत्त्वाच्या उपनद्या आहेत, ज्यांची स्वतःची एक वेगळी ओळख आहे.
हो, नीरेच्या दोन प्रमुख उपनद्या आहेत, वेळवंडी आणि करहा.
वेळवंडी नदीवर भाटघर धरण आहे.
बरोबर, जे पुण्याजवळच्या सर्वात जुन्या आणि महत्त्वाच्या धरणांपैकी एक आहे. आणि दुसरी उपनदी आहे करहा.
करहाच्या काठावर जेजुरी आणि मोरगाव आहे.
अगदी. महाराष्ट्राचं कुलदैवत असलेलं जेजुरी आणि अष्टविनायकांपैकी एक असलेलं मोरगाव. म्हणजे इथेही आपल्याला पुन्हा एकदा भूगोल आणि अध्यात्म यांची घट्ट वीण दिसते.
म्हणजे एका उपनदीच्या उपनद्यासुद्धा किती महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. आणि आता यादीतील शेवटची पण अत्यंत महत्त्वाची नदी माण. ही थेट दुष्काळी पट्ट्यातून येते.
हो, माण नदीचा उगम सातारा जिल्ह्यात माण खटावच्या कमी पावसाच्या प्रदेशात होतो.
त्यामुळे ती बारमाही वाहत नसेल?
नाही, ती सह्याद्रीत उगम पावणाऱ्या नद्यांसारखी बारमाही खळाळत नाही. तिचा प्रवाह हा बराचसा पावसावर अवलंबून असतो. म्हणूनच त्या दुष्काळी पट्ट्यासाठी ती एखाद्या नाडीसारखी आहे.
नाडीसारखी.
हो, पाऊस पडला की ती वाहू लागते आणि तिच्यासोबत संपूर्ण परिसंस्थेत, शेतीत आणि माणसांच्या आयुष्यात जीव येतो. ती आपला प्रवास करून सोलापूर जिल्ह्यात उंचेवन येथे भीमेला मिळते. तिचं महत्त्व तिच्या पाण्याच्या आकारमानात नाहीये, तिच्या अस्तित्वात आहे.
आपण धरणांचा उल्लेख केला. इथे एक माहिती माझ्या वाचनात आली की कृष्णा खोऱ्यातील उपखोऱ्यांपैकी सर्वाधिक धरणं म्हणजे तब्बल 273 छोटी मोठी धरणं एकट्या Bhima खोऱ्यात आहेत. इतकी धरणं इथेच का?
याचं कारण या खोऱ्याचा भूगोल आणि अर्थकारण आहे. हा भाग, विशेषतः सोलापूर आणि अहमदनगरचा भाग, पर्जन्य छायेच्या प्रदेशात येतो.
अच्छा, म्हणजे पाऊस कमी पडतो.
हो, त्यामुळे पाणी अडवून ठेवणं गरजेचं बनतं. शिवाय याच भागात ऊस आणि इतर नगदी पिकांचं क्षेत्र मोठं आहे, ज्याला खूप पाणी लागतं. या गरजेतूनच इथे एवढं मोठं धरणांचं जाळं उभं राहिलं.
आणि या जाळ्यातलं सर्वात मोठं आणि महत्त्वाचं धरण म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलं उजनी धरण.
हो, उजनीला यशवंत सागर जलाशय असंही म्हणतात आणि ते खरंच एका समुद्रासारखं आहे.
त्याची क्षमता आहे सुमारे 117 TMC.
117 TMC.
हो, सोप्या भाषेत सांगायचं तर जवळपास 3300 अब्ज लिटर पाणी. यावरून त्याच्या भव्यतेची कल्पना येते. हे धरण पुणे, अहमदनगर आणि विशेषतः सोलापूर जिल्ह्यासाठी जीवनवाहिनी आहे. आता खोऱ्यातल्या दुसऱ्या एका मोठ्या नावाकडे वळूया, मुळशी. उजनी जर शेती आणि पिण्याच्या पाण्यासाठी ओळखलं जातं, तर मुळशीचं नाव नेहमी वीज निर्मितीशी जोडलं जातं.
हो, मुळशी धरण ही एक वेगळीच कथा आहे. मुळा नदीवरचं हे धरण टाटा पॉवरने स्वातंत्र्यापूर्वीच बांधलं होतं.
अच्छा, स्वातंत्र्यापूर्वी.
हो. त्याचा मुख्य उद्देश पुणे किंवा आसपासच्या भागाला पाणी पुरवणं हा नव्हता, तर मुंबईच्या गिरण्या आणि उद्योगांना वीज पुरवणं हा होता.
म्हणजे त्या काळात मुंबई भारताची आर्थिक राजधानी म्हणून उदयास येत होती.
आणि तिला अखंड ऊर्जेची गरज होती. ती गरज मुळशीच्या जलविद्युत प्रकल्पाने पूर्ण केली.
आता पुणे शहराकडे येऊया, ज्याचा पाणीपुरवठा हा नेहमीच एक जिव्हाळ्याचा विषय असतो. इथे एका धरणाऐवजी चार धरणांची एक साखळी दिसते.
हो, पुण्याचा पाणीपुरवठा हा एका धरणावर अवलंबून नाही. ही एक अतिशय हुशारीने तयार केलेली प्रणाली आहे. ही चार धरणं एका टीमसारखी काम करतात.
एक टीम.
हो, मुठा नदी आणि तिचा उपनद्यांवर ही साखळी आहे. सगळ्यात वरच्या बाजूला आहेत टेमघर आणि वरसगाव.
वरसगाव, ज्याला वीर बाजी पासलकर सागर असेही म्हणतात, बरोबर?
अगदी. ही धरणं पाणी साठवून ठेवण्याचं मुख्य काम करतात.
आणि त्यानंतर येतात पानशेत आणि खडकवासला. पानशेत म्हणजे तानाजी सागर, हे मधल्या फळीतलं धरण.
बरोबर. आणि खडकवासला हे सगळ्यात शेवटी शहराच्या वेशीवर उभं आहे. खडकवासला धरणातून थेट
थेट शहराला पाणीपुरवठा होतो.
हो, त्यामुळे वरच्या तीन धरणांमधलं पाणी किती आणि केव्हा सोडायचं याचं गणित अचूक जमवावं लागतं. या चारही धरणांमधला समन्वयच पुण्याला पाणी देतो.
या प्रमुख धरणांव्यतिरिक्त यादीत अजूनही बरीच नावं आहेत, जसं की नीरा नदीच्या खोऱ्यातलं भाटघर. हे नावही खूप जुनं आणि ऐतिहासिक वाटतं.
भाटघर हे खऱ्या अर्थाने एक अभियांत्रिकी आश्चर्य आहे. वेळवंडी नदीवरचं हे धरण.
येसाजी कंकसागर म्हणून ओळखलं जातं.
बरोबर. हे ब्रिटिशकालीन आहे, पण याचं वैशिष्ट्य म्हणजे हे पूर्णपणे दगडी बांधकामात आहे.
अच्छा, म्हणजे कॉन्क्रीट नाही.
नाही, आजच्या कॉन्क्रीटच्या धरणांपेक्षा याची रचना वेगळी आहे. याला ग्रॅव्हिटी डॅम म्हणतात. म्हणजे हे धरण कोणत्याही बाह्य आधाराशिवाय केवळ स्वतःच्या प्रचंड वजनाने पाणी अडवून धरतं.
विचार करा, त्या काळात कोणतीही आधुनिक मशिनरी नसताना एवढं मोठं बांधकाम करणं किती आव्हानात्मक असेल.
खरंच.
आणि याच नीरा नदीवर नीरा देवधर आणि वीर ही धरणं सुद्धा आहेत. म्हणजे नीरा नदीवर ही एक संपूर्ण सिंचन प्रणाली विकसित केली गेली आहे.
हो, या धरणांमुळे पुणे आणि सातारा जिल्ह्याचा मोठा दुष्काळी पट्टा ओलिताखाली आला. बारामती, फलटण या भागातील शेतीचं आज जे चित्र दिसतं, त्यात या नीरा नदीवरच्या प्रकल्पांचा खूप मोठा वाटा आहे.
आता थोडं उत्तरेकडे जाऊया. घोड नदीवर डिंभे धरण आहे.
आंबेगाव तालुक्यात.
आणि कुकडी नदीवर माणिकडोह आणि येळगाव.
या प्रकल्पांनी का भागावर काय परिणाम केला?
डिंभे धरणामुळे आंबेगाव तालुक्यातल्या आदिवासी भागातील शेतीला खूप आधार मिळाला. तर कुकडी प्रकल्प, ज्यात माणिकडोह आणि येळगावसारखी धरणे येतात, त्याने जुन्नर परिसराचं नशीबच बदललं.
हो का?
हो, आज जुन्नर तालुका द्राक्ष, टोमॅटो आणि इतर भाजीपाल्यासाठी ओळखला जातो. या धरणाने फक्त पाणी नाही दिलं, तर त्या भागाची एक नवी आर्थिक ओळख तयार केली.
आणि पिंपरी चिंचवडला पाणी पुरवठा करणारं पवना धरण किंवा खेड तालुक्यातलं भामा आसखेड, म्हणजे या खोऱ्यातल्या जवळजवळ प्रत्येक महत्वाच्या उपनदीवर एक तरी मोठं धरण आहेच.
खरे, हे एक प्रचंड मोठं जाळं आहे आणि हे जाळं म्हणजे या प्रदेशाची रक्तवाहिनी आहे. शेती, उद्योग, पिण्याचं पाणी आणि वीज या सगळ्या गरजा या एकाच नदीखोऱ्यातून पूर्ण होतात.
आपण आत्तापर्यंत बोललो की माणसाने या नद्यांना, धरणांनी कसं बांधलं, कसं नियंत्रित केलं. पण निसर्गतः सुद्धा या नद्या एकमेकींना भेटतात, एकत्र येतात.
बरोबर.
हे संगमस्थळं केवळ भौगोलिकदृष्ट्या नाही, तर सांस्कृतिक आणि ऐतिहासिकदृष्ट्याही खूप महत्वाची आहेत.
हा खूप महत्वाचा मुद्दा आहे. प्रत्येक संगम हा दोन नद्यांच्या प्रवासातला एक निर्णायक टप्पा असतो. दोन प्रवाह एकत्र येऊन एक नवीन, अधिक मोठा प्रवाह तयार होतो.
सुरुवातच करूया भीमा आणि इंद्रायणीच्या संगमाने. तुळापूर येथील हे ठिकाण. ही दोन्ही नावं महाराष्ट्रासाठी अत्यंत पवित्र आहेत.
नक्कीच. इंद्रायणी देहू आळंदीमुळे वारकरी संप्रदायासाठी जीवनदायिनी आहे, तर भीमा पंढरपूरला चंद्रभागा होते. या दोन नद्यांचा संगम तुळापूरला होतो.
आता पुण्याजवळच्या संगमाबद्दल बोलूया. मुळा आणि मुठा ह्या पुण्याच्या दोन प्रमुख नद्या यांचा संयुक्त प्रवाह भीमेला कुठे मिळतो?
तो रांजणगाव सांडस येथे मिळतो. इथे पुण्यातून वाहून आलेला मुळामुठेचा प्रवाह भीमेच्या विशाल प्रवाहात विलीन होतो. या संगमानंतर भीमेचं पात्र आणखी रुंद होतं.
आता आपण नीरा नदीबद्दल बोललो. ही नीरा नदी भीमेला कुठे भेटते?
नीरा नरसिंगपूर हे सुद्धा एक महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे. या संगमानंतर भीमेचा प्रवाह सोलापूर जिल्ह्याकडे आपला प्रवास सुरू करतो.
आणि सोलापूर जिल्ह्यात गेल्यावर भीमेला आणखी दोन महत्वाच्या नद्या मिळतात, सीना आणि भोगावती. त्यांचे संगम कुठे आहेत?
भीमा आणि सीना यांचा संगम कुंडल नावाच्या ठिकाणी होतो.
कुंडल.
हो, आणि सीना व भोगावती या नद्या मोहोळजवळ एकत्र येतात. हे दोन्ही संगम सोलापूर जिल्ह्याच्या शेतीच्या दृष्टीने खूप महत्त्वाचे आहेत.
आपण घोड आणि कुकडी नद्यांवरच्या धरणांबद्दल बोललो. ह्या नद्यांचे संगम कुठे होतात?
घोड नदी शिरूर येथे कुकडी नदीला मिळते.
अच्छा.
आणि पुढे जाऊन हीच घोड नदी सांगवी धुमाले येथे भीमा नदीला मिळते.
म्हणजे कुकडीचं पाणी घोड नदीमार्फत भीमेपर्यंत पोहोचतं.
बरोबर.
आणि यादीतला शेवटचा संगम आहे नीरा आणि कऱ्हा नदीचा.
तो बारामतीजवळ सोनगाव येथे होतो. ही सगळी संगमस्थळं म्हणजे नदीच्या प्रदीर्घ प्रवासातले महत्त्वाचे थांबे आहेत.
जिथे ती अधिक मोठी आणि सामर्थ्यवान होत जाते.
अगदी बरोबर.
या जोड्या लक्षात ठेवल्यास परीक्षेत नक्कीच फायदा होईल.
तर आज आपण भीमा नदीच्या उगमापासून, म्हणजे भीमाशंकरच्या पवित्र स्थानापासून तिचा प्रवास सुरू केला. दोन प्रमुख डोंगर रांगांमधून वाहत, अनेक लहान मोठ्या उपनद्यांना सोबत घेत, उजनीसारख्या भव्य धरणाला जन्म देत आणि शेवटी कृष्णेला मिळण्यापर्यंतचा तिचा प्रवास आपण पाहिला.
पण सोबतच आपण हेही पाहिलं की जी नदी कोट्यावधी लोकांसाठी जीवनवाहिनी आहे, जिच्या काठावर महाराष्ट्राची आध्यात्मिक राजधानी आहे, तीच नदी आज प्रदूषण आणि पाण्याचा अतिवापरामुळे मृत्यूच्या दारात उभी आहे.
नमामी चंद्रभागासारखे प्रकल्प कागदावर आहेत.
हो, पण जोपर्यंत शहरांचं सांडपाणी नदीत मिसळणं थांबत नाही आणि नदीला तिच्या हक्काचा नैसर्गिक प्रवाह दिला जात नाही, तोपर्यंत तिचं पुनरुज्जीवन अशक्य आहे.
हम्म.